Apla Maharashtra YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जागतिक पर्यावरण दिनी जिल्ह्यात वृक्ष लागवड मोहिमेला प्रारंभ. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांची उपस्थिती. सर्व 786 ग्रामपंचायतींमध्ये वृक्ष लागवड, रोपवाटिका, सीड बॉल निर्मितीला सुरुवात. लातूर, दिनांक 5 जून 2024 जिमाका. आगामी पावसाळ्यात जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करण्यासाठी माझा जिल्हा हरित जिल्हा उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या व्यापक स्वरूपात मोहीम राबविण्यात येणार असून या मोहिमेला जागतिक पर्यावरण दिनी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या उपस्थित महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायत येथून प्रारंभ झाला. नगरपालिका प्रशासनचे जिल्हा सहआयुक्त रामदास कोकरे, जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी दत्तात्रय गिरी, लातूर पंचायत समितीचे गट विकास अधिकारी तुकाराम भालके यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते. लातूर जिल्ह्यातील वन क्षेत्र वाढविण्यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांच्या संकल्पनेतून आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषदेने विविध उपक्रम हाती घेतले आहेत. आगामी पावसाळ्यात ग्रामीण भागात जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्यासाठी रोपवाटिका निर्मिती आणि सीडबॉल निर्मितीसाठी गेल्या काही दिवसांपासून वृक्ष बियांचे संकलन ग्रामपंचायत स्तरावर करण्यात आले आहे. या बियांपासून सीडबॉल निर्मित, रोपवाटिका निर्मितीसह वृक्ष लागवड मोहिमेला आज जिल्ह्यातील सर्व 786 ग्रामपंचायतीमध्ये सुरुवात करण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या. त्यानुसार प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये एकाच दिवशी किमान 10 झाडे लावण्याचा निश्चय करण्यात आला होता. महाराणा प्रतापनगर ग्रामपंचायतीमधील म्हाडा कॉलनी येथे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या उपस्थितीत सीड बॉल निर्मिती, रोपवाटिका निर्मिती आणि प्रातिनिधिक स्वरूपात वृक्ष लागवड करून या मोहिमेला सुरुवात झाली. संगीता पतंगे, सुभाष जाधव, पितभाष नंदा यांच्यासह नागरिक यावेळी उपस्थित होते. म्हाडा कॉलनी परिसरात प्रत्येक घरासमोर वृक्ष लागवड करण्यात आली असून अंगणवाडी परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्ष लागवड करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीने यासाठी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद आहे. या परिसरात आणखी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीसाठी नागरिकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी यावेळी केले. जिल्ह्यातील वनक्षेत्र वाढीसाठी प्रत्येक नागरिकाने पुढाकार घेण्याची गरज असून ग्रामीण भागात रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावून ग्रीन कॉरिडॉर संकल्पना राबविण्यासाठी ग्रामपंचायतीने नियोजन करावे. आगामी 3-4 महिन्यात त्यादृष्टीने वृक्ष लागवड करून त्याचे संगोपन करावे, असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांनी केले. सिकंदरापूर येथील स्मशानभूमी परिसरातही जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनमोल सागर यांच्या हस्ते वृक्षारोपण मोहिमेला सुरुवात करण्यात आली. तसेच या ठिकाणी 2022 मध्ये करण्यात आलेल्या वृक्ष लागवडीची त्यांनी पाहणी केली. तसेच ग्रामपंचायत कार्यालयाला भेट दिली.